कविवर्य कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांच्या विशाखा या काव्यसंग्रहातील अत्यंत गाजलेली कविता म्हणजेच कोलंबसाचे गर्वगीत ही कविता आज मी सादर करत आहे. तत्पूर्वी जर माझ्या व्हिडिओमधील कंटेंट तुम्हाला आवडत असेल, माझे व्हिडिओज जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असतील, माहितीपूर्ण वाटत असतील तर व्हिडिओजला लाईक्स, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या मित्रमंडळींमध्ये हे चॅनल तसेच हे व्हिडिओज शेअरसुद्धा नक्की करा. कोलंबसाचे गर्वगीत. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या, समुद्रा डळमळू दे तारे. विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोन सारे. ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभामधले, दडू द्या पाताळी सविता. आणि तयांची ही अधीरानी दुभंग धरणीला कराया पाजळू दे पळिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान, जमवुनी मेळा वेताळांचा या दर्यावरती करी हे तांडव थैमान. पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभ माथ्यावरती आणि तुटू दे तुटू दे अखंड उल्का वर्षावत, अग्नी नाविका ना कुठली भीती. सहकाऱ्यांनो, का ही खंत, जन्म खलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम. नक्षत्रापरी असीम नीलांमध्ये संचरावे दिशांचे आम्हाला धाम. काय सागरी तरु लोटले परताया मागे, असे का हा आपला बाणा. त्याहुनी घेऊ जळी समाधी सुखे, कशासाठी जपावे पराभूत प्राण. कोट्यावधी जगतात जीवाणू जगती अन मरती जशी ती गवताची पाती. नाविक आम्ही हम्म नाविक आम्ही परंतु फिरतो सात नभांखाली, निर्मितो नवक्षितिजे पुढती. मार्ग ना अमुचा रो रोखू शकती ना धन ना दारा घराची वा वितभर कारा. मानवतेचे निशान मिरवू महासागरात जिंकुनी खंड खंड सारा.
चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती, कथा कथा या खुळ्या सागराला. अनंत आमची ध्येयासक्ती, अनंत अन आशा. अनंत आमची ध्येयासक्ती, अनंत अन आशा. किनारा तुला पामराला, किनारा तुला पामराला.